अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, आजची कथा अशी आहे की दान केल्याने आपल्याला त्याचे कुठल्या प्रकारे आणि कशा प्रकारे फळ मिळते. जर आपण अन्नदान केले तर अन्नदान केल्याने आपल्या जीवनातील समस्या तर दूर होतातच. एक राजा असतो, तो आपल्या महालात असाच बसलेला असतो आणि तो आपली जन्मपत्रिका बघत असतो. त्याच्या मनामध्ये अचानक एक विचार येते की अरे, आपण ज्या दिवशी जन्माला आलो आहे, आपला ज्या दिवशी जन्म झाला आहे त्या दिवशी तर अनेक मुलं जन्माला आले असतील. त्या वेळेला, त्या दिवसाला, त्या टायमाला अनेक मुलांचा जन्म झाला असेल. मग ती जी मुलं आहेत ती राजा का झाले नाहीत, मीच एकटा राजा का झालो, असं त्याच्या मनामध्ये विचार येते. विचार आल्यानंतर तो त्याच्या मंत्रीला बोलावतो आणि सांगतो की उद्या लवकर दरबार भरून या म्हणून सगळ्यांना यायला सांगा दरबारामध्ये. मग तो विचार करतो की अरे, एवढ्या लवकर सगळ्यांना कशासाठी बोलवलं, कुठली अशी गोष्ट आहे. तर सगळे दरबारामध्ये येतात. आल्यानंतर सगळे विचार करत असतात की राजा कुठल्या प्रश्न आपल्याला विचारणार आहे आणि कशासाठी एवढ्या लवकर बोलवलं आहे. असे सगळेजण मनातल्या मनात विचार करत असतात, एकमेकांना विचारत असतात, पण कोणाकडे त्याच्या प्रश्नाचे उत्तर नसते. तर मग राजा जेव्हा दरबारात येतो तेव्हा सगळ्यांना एकच प्रश्न विचारतो की ज्या दिवशी माझा जन्म झाला त्या दिवशी अनेक मुलांचा जन्म झाला असेल आणि ती मुलं सगळी राजा का झाले नाहीत आणि मी एकटाच राजा का झालो? मला या प्रश्नाचे उत्तर द्या, कारण कालपासून हा माझ्या मनामध्ये जो प्रश्न आहे हा मला खूप त्रास देत आहे. या प्रश्नाचे उत्तर मी शोधत आहे पण मला काही प्रश्नाचे उत्तर मिळत नाही. तर तुम्ही मला सांगा या प्रश्नाचं उत्तर की मीच का राजा झालो, बाकीची मुलं का राजा झाले नाहीत? तर मग सगळेजण विचार करतात पण कोणाकडेच या प्रश्नाचं उत्तर नसते. मग त्याच्यातला एक जो व्यक्ती असतो तो व्यक्ती म्हणतो की महाराज, जर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर तुम्हाला जंगलात जावं लागेल आणि थोड्या अंतरावरती तिथं एक व्यक्ती आहे, तो एक म्हातारा व्यक्ती, तो तुम्हाला सांगेल की तुमच्या प्रश्नाचं उत्तर की तुम्हीच का राजा झालेत. त्याचा घोडा घेते आणि जंगलाच्या दिशेने निघते. जंगलाच्या दिशेने निघाल्यानंतर थोड्याच अंतरावर एका झाडाखाली त्याला खूप म्हातारा व्यक्ती दिसतो आणि तो व्यक्ती कोळसे खात असतो, म्हणजे पेटवलेले कोळसे खात असतो. तो राजा बघते, त्याला थोडं आश्चर्य वाटते, पण तो काही त्याला विचारत नाही कारण त्याच्याकडे वेळ कमी असते. तो म्हणते आपण नंतर कधीतरी याला विचारू की तू कोळसे का खात आहेस म्हणून. तो त्याला जाऊन विचारते की बाबा, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे की मीच राजा का झालो, बाकीचे मुलं का राजा झाले नाहीत? तर तो म्हणतो की माझ्याकडे तुझ्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे, तू थोड्या अंतरावर जा, तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. तिथे एक झाडाखाली एक व्यक्ती बसलेला आहे, म्हातारा व्यक्ती, तू त्याला जाऊन विचार. तो तसाच जातो पुढे आणि त्या म्हाताऱ्या व्यक्तीजवळ जाऊन पोचतो. पोचल्यानंतर परत तो त्या व्यक्तीला विचारतो की मीच का राजा झालो? आणि आश्चर्य असं की तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती माती खात असते, म्हणजेच तो व्यक्ती माती खात असते. आता हा माती का खातो? एक व्यक्ती तर कोळसे खातो, दुसरा व्यक्ती माती खातो, तर माती का खातो असा त्याच्या मनामध्ये विचार येते. पण त्याच्याकडे वेळ नसते आणि तो विचारत नाही आणि तो त्याला फक्त त्याच्या प्रश्नाचे उत्तर विचारते. पण तो समोरचा व्यक्ती त्याच्या प्रश्नाचं उत्तर काही देत नाही. तो म्हणते की मला पण तुझ्या प्रश्नाचं उत्तर माहीत नाही, तू एका गावात जा, याच्याच थोड्या अंतरावर एक गाव आहे, त्या गावामध्ये एक खूप म्हातारा व्यक्ती आहे, म्हणजे तो आता शेवटची वेळ त्याची आलेली आहे, तो जन्म आणि मृत्यूच्या या शेवटच्या वेळेमध्ये आहे. तू जर लवकर जाशील तर तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल, नाही तर मग काही मिळणार नाही. तर त्याला खूप राग येतं की मी एकाला विचारले, त्यांनी दुसऱ्याकडे पाठवले, दुसऱ्याला विचारले, परत त्यांनी तिसऱ्याकडे पाठवले, असा त्याला खूप राग येतो. पण तरी तो म्हणते की ठीक आहे, जाऊ दे, आपण जाऊ आणि विचारून बघूया. तर तो जाते, एका गावामध्ये जाऊन पोहोचते. गावातल्या लोकांना कोणालाच माहीत नसतं की हा राजा आहे म्हणून. तो एका व्यक्तीला विचारते की अमुक अमुक व्यक्ती कुठे आहे. मग तो माणूस जो आहे ज्याला तो विचारते, तो माणूस त्याला त्या माणसाच्या घरी घेऊन जाते. तो माणूस बाजीवर पडलेला असते. तेव्हा तो त्याला विचारते राजा की मला माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे आणि जे दोघंजणं होते त्यांनी मला तुमच्याकडे पाठवले, मग तुम्ही माझ्या प्रश्नाचं मला उत्तर द्या की ज्या वेळेला मी जन्माला आलो, ज्या दिवशी माझा जन्म झाला त्या दिवशी अनेक मुलांचा जन्म झाला, पण मग मीच राजा का झालो, बाकीचे मुलं का राजा झाले नाही? मग तो त्याला विचारते, तो म्हणते की राजा, ही एक याच्या मागची कथा आहे. ती कथा अशी आहे की मागच्या जन्मी आपण चार भाऊ होतो, तू, मी आणि जे आधीचे दोन होते ते मिळून आपण चार भाऊ होतो. आपण एकदा जंगलामध्ये फिरायला गेलो आणि आपल्यासोबत जे अन्न होतं थोडंसंच होतं, म्हणजे फक्त दोनच भाकरी होणार एवढंच आपल्याकडे पीठ होतं आणि आपण खूप अंधार झालेला होता, आपल्याकडे थोडंच पाणी प्यायला होतं. म्हणून आपण काय केलं की आजची रात्र इथंच जंगलात थांबायचं आणि जेवढं आपल्याकडे पीठ आहे त्याच्या भाकरी बनवायच्या आणि तेवढं आपण खायचं आणि मग उद्या सकाळी आपण निघायचं, असा आपण विचार केला. विचार केल्यानंतर आपण तिथं जंगलामध्ये थांबलो आणि तिथं आपण दोन भाकरी बनवल्या, कारण आपल्याकडे तेवढंच पीठ होतं. मग दोन भाकरी बनवल्यानंतर त्याचे आपण चार तुकडे केले दोन भाकरीचे आणि चौघां भावामध्ये वाटून घेतले. मग असाच त्या जंगलामध्ये एक भुकेला व्यक्ती आला, त्याला अन्न पाहिजे होते, त्याला खूप भूक लागली होती आणि तो एक एक करत आपल्या चौघांकडे सुद्धा आला. आधी मोठ्या भावाकडे गेला तर त्यांनी म्हटलं की मी तुला जर भाकर देऊ तर मी काय खाऊ, मी कोळसे खाऊ का चुलीतले, असं तो त्याला म्हणाला. म्हणून तू आता आगीतले कोळसे खात आहे. दुसऱ्या भावाकडे गेला तर तो बोलला की मी जर तुला हे भाकर देऊ तर मी काय खाऊ, माती खाऊ का, म्हणून तो आता माती खात आहे.
आणि मी होतो तर मी पण त्याला असंच बोललो, असंच उत्तर दिलं, म्हणून आज माझी ही परिस्थिती आहे. आणि तू स्वतः एक चतकोर भाकर खाल्ली आणि तुझ्यातली एक चतकोर भाकर त्याला दिली, त्याचं पण पोट भरलं आणि तुझं पण पोट भरलं, म्हणजे तू अन्नदान केलंस, त्याला उपाशी ठेवलं नाही, म्हणून तू या वेळेला तू राजा झाला आणि आमची ही परिस्थिती अशी आहे. म्हणजे दान केल्याने, अन्नदान केल्याने आपले जीवन सुखी व आनंदी होते. तर ही कथा अशी आहे की म्हणजे तू अन्नदान केले म्हणून तू या वेळेला राजा झाला आणि आम्ही एक कोळसे खातो आणि एक माती खातो आणि माझी परिस्थिती अशी आहे. तर राजाला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की मी मागच्या जन्मामध्ये जे अन्नदान केलं त्याचं फळ मला या जन्मी मिळालं. म्हणून स्वामी भक्तांनो, ही छोटीशी कथा आहे, ही आपल्याला एकच मार्ग दाखवते, एकच शिकवते की कधीही अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. अन्नदान केल्याने अनेक समस्या दूर होतात, पितृदोष दूर होते. अन्नदानापेक्षा श्रेष्ठ दान हे कुठलंच दान नाही आहे. तर तुम्हाला कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर मग भेटूया नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.